माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
मोरुमकरांचा वीर आणि गिरवी सरगर यांचा या ठिकाणी माऊली परवाच्या पोळ्याच्या मैदानातली ही सुद्धा फायनल जोड पळाला.
सुटला सुटला गट क्रमांक आठ सुटला. आठ मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा पाच गाड्या, त्यातली एक बाद झाली. सुंदर अशा चार गाड्या पळतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत झाली. दोन्ही एकाच गावचे ड्रायव्हर, दोघात काटा किराशी लढत.
गट क्रमांक आठचा निकाल आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शिवशंभर कार्तिकी महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या आप्पाडावर कारुणकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी कार्तिकी महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा डावीला पाला साई आणि उजवीला पाला सागर कटरे घानंद कटरेवाडी यांची नवीन खरेदी दुर्गा पळाला.